आदर्श नातं पती-पत्नीमधलं कसं असलं पाहिजे, पण आता ते खरंच साध्य कसं करायचंय, त्याची विधी काय आहे?
पती आणि पत्नी हे 24 तास सोबत असतात किंवा जॉबला ज्यावेळेस बाहेर जातात, नोकरी करतात, त्यावेळेस ते फक्त एकमेकांपासून दूर असतात.
हं. हं. हं.
परंतु ज्या घरामध्ये पत्नी स्वयंपाक बनवत असते आणि घरातले जेही मेंबर असतील, म्हणजे तीही थकलेली असते, मग ती गृहिणी घरातली असू द्या किंवा नोकरी करणारी असू द्या, ते एक आपलं घर म्हणून सगळ्यांसाठी बनवत असते.
हं. हं.
आणि ज्यावेळेस सगळेजण जेवण करतात तर कधी स्वाभाविक आहे मिरची जास्त होणं, मीठ कमी जास्त होणं.
हं.
मग अशा वेळेस घरातल्यांनी आणि महत्त्वाचं म्हणजे पतीने की ठीक आहे मीठ आज कमी जास्त आहे, तर ते एक छान पद्धतीने जर सांगितलं की अरे आज सगळं खूप छान झालंय पण भाजीत थोडं मीठ जास्त आहे,
हं. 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 हं.
ह्या आणि ही एनर्जी जर चांगली असेल, शब्द जर चांगले असतील, भाव चांगला असेल, तर तिथे पत्नी लगेच म्हणते की सॉरी हं, माझं लक्षच नव्हतं.
हं. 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 हं.
म्हणजे बघा तुम्ही जे शब्द बोलत आहात तिकडनं लगेच रिप्लाय येतोय सॉरीचा.
हं. नाहीतर मग त्या पत्नीने इतक्या प्रेमाने स्वयंपाक केलेला असतो, सगळ्यांना छान तिला जेवायला द्यायचंय ते तिच्या मनात असतं आणि मग कुठेतरी छोटीशी चूक झाली तर बरोबर त्यालाच हायलाईट केलं जातं आणि मग कुठेतरी तिचं मन दुखावलं जातं.
हो, त्यामुळे नात्यांमध्ये ना एक ज्याला आपण म्हणू शकतो की भावना खूप छान पाहिजे, कारण चुका ह्या प्रत्येकाकडनं होत असतात.
हं. हं.
समजूतदारपणा जो म्हणतात ना तो तिथे पत्नीकडे सुद्धा असायला पाहिजे आणि पतीने सुद्धा ते तितक्या समजूतदारपणाने तिथे सांगायला पाहिजे.
हं. हं. काही काही पती तर इतके समजूतदार असतात की समजा मीठ कमी आहे तरी ते काही बोलणार नाहीत, निमूटपणे जेवण करतील.
बोलत नाही.
म्हणजे मग पत्नी भोजन करेल तेव्हा तिला जाणवेल, अरे ह्याच्यात तर मीठ कमी आहे, पण हे काहीच बोलले नाहीत.
हो, नाही, ह्यालाच म्हटलं जातं प्रेमामध्ये त्याग.
हं.
जो आपण म्हणतो ना त्याग असायला पाहिजे.
हं.
ठीक आहे ना, रोज छानच असतं, आज झालं असेल काही कारणास्तव, तर ह्यालाच त्याग म्हटलं जातं.
हं. हं.
म्हणजे आज ती पत्नी जेवण करते, ती स्वतःहून विचारायला जाते, मीठ भाजीत कमी होतं ना, तर हो तू नेहमी करत असते, ठीक आहे ना.
हं. हं. <chuckles> हं.
आणखीन घनिष्ठ नातं बनत जातं,
तशी गोष्ट खूप छोटी आहे पण परिणाम मोठा होऊ शकतो.
होऊ शकतो.
हं.
आजकाल मॉडर्न युग असल्यामुळे सरप्राईज पण फार देत असतात एकमेकांना.
हं. हो, बर्थडे पार्टी वगैरे बरंच चालू असतं. हो.
खूप काही चालू असतं.
हो.
पण ती गोष्ट करत असताना सुद्धा मग पत्नी पतीला सरप्राईज देऊ द्या किंवा पतीने पत्नीला सरप्राईज देऊ द्या, पण कुठलीही अपेक्षा न ठेवता.
हं. हं. हं, बरोबर.
नाहीतर मी आता सरप्राईज देते, मग तुम्ही मला सरप्राईज, माझ्या वाढदिवसाला सरप्राईज नाही दिलं, मग इतका छान तो दिवस आहे, तुम्हाला सगळ्या ठिकाणून ब्लेसिंग्स येतात, ते आशीर्वाद मिळतात ते, आणि तुम्ही फक्त तुमच्या एक पतीकडे अपेक्षा धरून बसलायत, यांनी मला सरप्राईज द्यायला पाहिजे.
हं. हं.
ठीक आहे ना, नाही दिलं काही हरकत नाही.
हं.
तुमच्यामध्ये किती छान संस्कार आहे की तुम्ही त्यांना सरप्राईज देता ते.
हं. आणि जर कधी असं झालं की पत्नीने खूप छान सरप्राईज दिलं त्यांच्या वाढदिवसाला, पण पत्नीचा वाढदिवस पती विसरला, तर मग तिच्या मनाची अवस्था काय होऊ शकते? <chuckles>
तिथे सुद्धा समजदार राहायला पाहिजे.
हं.
कारण प्रत्येक काही अशी आहेत, म्हणजे आसपास लोक आपण बघतो की ते प्रत्येकाची वाढदिवसाची तारीख लक्षात ठेवतात.
हं. हं.
तो त्यांचा स्वभाव असेल, तो त्यांना छान वाटत असेल.
हो, अगदी. हं.
आणि काही असे आहेत की ते स्वतःचा वाढदिवस सुद्धा लक्षात ठेवत नाही.
हो. <chuckles>
मग ह्या नात्याला जर तुम्हाला टिकवून ठेवायचंय, पुढे घेऊन जायचंय, तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण समजून घ्यायला पाहिजे.
निश्चितच.
मी त्यांच्यासाठी महत्त्वाची किंवा ते माझ्यासाठी महत्त्वाचे, पण ह्या छोट्या गोष्टींना जर तुम्ही मध्ये आणलं मग हे महत्त्व कमी होतं.
हं. हं.
मग तुम्ही आनंदाने एकमेकांबरोबर राहण्यापेक्षा तुम्ही एकमेकांशी भांडणच करत राहतात. आणि पती पत्नीच्या नात्यामध्ये काही गोष्टी अशाही लक्षात येतात की एक झाली चूक, मग ती लग्नामध्ये झाली असेल, छोटी काहीतरी असेल, जेवणामध्ये झाली असेल, आणखीन कशामध्ये, तर पती तीच गोष्ट बायकोला वारंवार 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 ऐकवत असतो.
हं.
छोटं काही भांडण झालं की तीच गोष्ट काढणार, हे पण चुकीचं आहे.
हं.
किंवा पत्नी पण, एखादी चूक झाली पतीकडनं, काहीही भांडण झालं की ते मागे कधीतरी काहीतरी चुकलं होतं ते ह्या भांडणामध्ये काढणार.
हं. मग इथे कुठेतरी let go ती शक्ती की जाऊ दे, जे झालं ते झालं, आता विसरून जावं आणि नव्याने सुरुवात करावी.
कारण तसं केलं तरच तुम्ही एकमेकांबरोबर राहू शकतात, नाहीतर राहू शकणार नाही.
हं.
ह्या नात्यामध्ये त्याने केलं तर मी करेन हे चुकीचं आहे.
हं. हं.
मी सुरुवात करते, मी सुरुवात केली तर माझ्यामध्ये ती विशेषता येणार आहे आणि मी कोणासाठी करत नाहीये, माझ्या आनंदासाठी करते.
बरोबर. हं.
घेऊया Unch Bharari.